कोणत्याही जिल्ह्यातून यायचं असेल तर तुम्हाला बसची सेवा मिळू शकते आणि इथे एक दोन दिवस राहायचं असेल तर भक्त निवास आहे.
इथं जास्त फोटो काढतात कारण की मागाल्या साईडचं शिखर दिसतंय मित्रांनो. चढायला पायऱ्या ना सकाळ सकाळी लय दिवस झाले यायचं होतं यायचं होतं. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt या ब्लॉग चॅनलवरती. मी शुभम इंगळे मनपूर्वक स्वागत करीत आहे तुमचं. तर मित्रांनो आता मी निघालो आपल्या दादाकडं, शरद दादा. लय दिवस झालो व्हिडिओमध्ये नाहीत ते, आपण शेतात नसल्यामुळे नाही त्याच्या शेताकडे बी जायना ठरवलं आपण. तर आता त्याच्याकडे थोडंसं काम निघालं आहे आपलं, तर जायचं आहे आपल्याला आणि स एक दोन वस्तू घेऊन यायच्यात, फळभाज्या. तर चला मग घेऊन येऊया आणि उन्हाचा आनंद घेऊ लागलो मी. इकडे गौरी मावशी आपली निवांत एकदम सोगई झोपली. तर झालं तर पटकन घेऊन येतो, लय उशीर झालाय, परत जायचं आहे आपल्याला. झाडाला लय कवळ्या शेंगा आहेत मित्रांनो, तर आता लय बेजार होत नाही, चार पाच निघालेत. तर चला मग जाऊत घरला घेऊन, भाला ठेवून देतो पलकड. मग काय त्या केळचं घेऊन कुठं जायलास, कोणाला मारायचंय?
ऊस तोडा जायला बाबा.
बैलाला का ढोराला?
हा. ढोरायला.
ढोर बैल एकच आहेत की.
हो.
इतक्या काढल्या शेंगा, आता जाऊत मग आता घरला. किती काय आणायचं गाडी का बैलगाडी किती आणायला लागते रोज?
बैलगाडी. हम्म. आ?
कॉलेज कुमार. परळी कशामुळे बंद आहे काय माहित नाही, तरी बघा दुकान सगळे बंद आहेत. चला आपलं बंदच आहे, बघूत जेव्हा फोन येईन तेव्हा येईन, तर बसत. तर मित्रांनो आम्ही आता वैजनाथ मंदिर दर्शन करण्यासाठी जात आहोत. शॉर्टकट कुठं आईला आलात आता घरात गंधावून आला, दर्शन घरी झालंय. इकडं आहेत पायऱ्या, चढायला पायऱ्या ना सकाळ सकाळी. लय दिवस झाले यायचं होतं यायचं होतं, आज झाले ठरलंय, कारण की आज परळी बंद आहे म्हणून ठरले, टाइम भेटला ना.
तर मित्रांनो, मदत जरी मोबाईल जरी अलाउड नसला तर थोडा तरी तुम्हाला दर्शनाचा शॉट दाखवणार आहे. हे मधलं शिखर आहे आणि ह्याच्यामध्ये जायचं आपल्याला आणि मध्ये आम्ही गेलात तर दर्शन झालं आपलं नंबर एक. तर बघा मग हे देवाचं दर्शन झालं आणि हे महागाले साईड पण शिखर असं दिसतं या.
इथंच जास्त फोटो काढतात कारण की मागाल्या साईडचं शिखर दिसतंय मित्रांनो. चला आता गर्दी लय खूप आहे इकडे, कशा म्हणलं भारी माहित नाही. जाऊ आता बाहेर आपण. दोन दरवाजे, एक मध्ये यायला एक बाहेर जायला. पहिला नव्हता, आता आहे.
जर तुम्ही लांबून आला असाल ना आणि इथं तुम्हाला एक दिवसासाठी राहायचं असेल तर ह्या साईडला एक भक्त निवास आहे मित्रांनो, इथं तुम्ही राहू शकता. एकदम राईट साईडलाच आहे. इथं हॉटेल सुद्धा आहेत, नाश्त्याची जी पूर्ण सोय होती.
नाही नाही, तू स्वतः नाही नाही ऐकून घे ना.
नाश्ता करण्यासाठी आलो हॉटेलमध्ये.
माझं ऐकून घे रे. ते तू इथं दुकाने.
दर्शन हे झाले आता व्यवस्थित. निघालात आता आपल्या दुकानाकडे. नाश्ता बी केला इथंच, तिकडं बंद आहे सगळं म्हणून. उग मोकार फिरायला मोकार रस्ते आहे ना, काहीतरी करा करून दाखवा. आता मग काय सकाळपासून काय गिऱ्हाईक हे नसल्यामुळे निघालात घरला दुकान बंद करून. एसटीची वाट बघत थांबलात. आली का? आली लाल परी. चला मग. थांब तिथं नाही. अरे नाही ना, काय मला येड्यात काढलंस तेव्हा. तिथं वळाली इकडे. हे बघा आता दिसते हे काही. बाकी नशीब जागा भेटली नाही. तर मित्रांनो दिवसभर फिरलो तिकडं तिकडं. तर आता भेटूया नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि जेवणामध्ये काय आहे विशेष म्हणजे आज संध्याकाळचं जेवण म्हणजे काल तर लय भारी होतं, त्याच्यापेक्षा आज भारी. माझ्या आईनं स्वतःच्या हाताने इडली आणि सांबर तयार केले. गोल गोल इडली सांबर तुम्ही खाल्ला असेल, मी खाल्ला नाही तर मी पोट भरून खातो. आणि भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब आतापर्यंत केलं नसेल तर करा. Bye bye, good night.